कोपरगाव तालुक्यातील विविध विकासात्मक योजनांची अकराशे प्रश्न ही प्रलंबित असून या संदर्भात तहसील प्रशासनाला भाजपाचे युवा नेते विवेक कोल्हे यांनी अल्टिमेटम दिलाय. काही महिन्यांपासून लोकप्रतिनिधींनी न घेतलेल्या बैठकीमुळे हे प्रश्न प्रलंबित असून एकोणावीस फेब्रुवारीपर्यंत सदरची नागरिकांची प्रश्न ही मार्गी न लावल्यास अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडणार असल्याचा इशारा देखील युवा नेते विवेक कोल्हे यांनी महसूल प्रशासनास दिला आहे. तसेच रेशनधारकांचे प्रश्न प्रलंबित आहेत, लाभार्थ्यांना धान्य पोहोचत नाही, कोपरगावात स्वस्त धान्याचा मोठा काळाबाजार सुरू असल्याचा आरोप देखील कोल्हे यांनी केला आहे. कोपरगाव तहसील अधिकाऱ्यांवर कोणाचाही वचक न राहिल्याने तालुक्यातील जनतेला अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत असल्याने नागरिकांच्या या प्रश्नासंदर्भात शिर्डी येथील अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन छेडणार असल्याची माहिती भाजपाचे युवा नेते विवेक कोल्हे यांनी दिली आहे. SNEWS MARATHI वाहिनीचे प्रतिनिधी प्रदीप पाटील यांनी याविषयी घेतलेली खास मुलाखत.
शासन आपल्या दारी जवळपास अकराशे लोक त्यावेळेस शासन आपल्या दारी सरकारने उपक्रम घेतला. आम्ही त्या ठिकाणी सामाजिक संघटनेच्या माध्यमातून अनेक लाभार्थ्यांपर्यंत गेलो, त्यांचे कागदपत्र गोळा केले. रोजंदारी बुडून दोन तीनशे रुपयाचा रोज बिचाऱ्या महिलांचा असतो तो बुडून त्या ठिकाणी अपंग असतील, दिव्यांग असतील, अगदी दृष्टीहीन असलेले लोक काल आम्ही सगळे तहसीलमध्ये वारंवार कार्यालयामध्ये चप्पल पाय झिजवत आहे, त्या ठिकाणी चपला झिजल्या त्यांच्या. परंतु गेली सहा महिन्यापासनं जवळपास एकही मीटिंग त्या ठिकाणी घेतली नाही असं आम्हाला कळलं. प्रस्ताव येऊन प्रस्ताव प्रलंबित का आहे विचारल्यावर कळलं की लोकप्रतिनिधींनी मीटिंग घेतली नाही, आमदार त्या समितीचे अध्यक्ष आहे. अकराशे लोकांना कमीत कमी दीड हजार रुपये जरी मानधन म्हटलं शासनाचं तरी एक कोटीच्या वर नुकसान या गोरगरीब लोकांचं झालेलं आहे. याला जबाबदार कोण हाच जाब विचारायला आम्ही काल गेलो होतो, परंतु आमदारांनी मीटिंग न घेतल्यामुळे मंजूर नाही झाल्याचं आम्हाला कळलं. आम्ही एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज जयंती आहे तोपर्यंतचा अल्टिमेटम आम्ही दिलेला आहे आणि तोपर्यंत मीटिंग घेऊन यांचा विषय मार्गी लावा, अन्यथा आम्ही तीव्र आंदोलन करू असा इशारा आम्ही प्रशासनाला दिलेला आहे. त्याचबरोबर रेशनमध्ये जो चालू असलेला काळा बाजार आहे त्याच्यात देखील लक्ष घालावं अशी आम्ही कळकळीची विनंती केलेली आहे. ऑनलाईन जे होत नाही आहे त्यांचं लवकर ऑनलाईन व्हावं, पैसे घेतले जात आहे गरिबांकडून विविध कामं करून देण्यासाठी, त्याचा देखील आम्ही पुरावे निश्चित त्यांना सगळी माहिती दिलेली आहे. अपेक्षा हीच आहे की येत्या येत्या एकोणीस तारखेपर्यंत हे सगळे कामं मार्गी लागेल आणि गरिबांच्या खात्यामध्ये ते पैसे जमा होतील.
नेमकं आंदोलन केलं जाणार आहे, आपण अल्टिमेटम देखील प्रशासनाला दिलंय, कुठे हे आंदोलन छेडणार आहात, नेमकी काय आपली भूमिका असेल?
आंदोलन करायचं म्हणजे आम्ही शेवटी प्रशासनाला आम्ही विनंती केलेली आहे, तुम्ही करा, नाही केलं तर आम्ही तहसीलला अनेकदा आंदोलन केलं आहे, आक्रोश मोर्चा नेलेला आहे, दीड वर्षापूर्वी नेलेला आहे, परत तीन चार वर्षा तीन चार वेळेस आम्ही आंदोलन नेले, परंतु जर जाग येत नसेल तर आम्ही अपर जिल्हाधिकारी शिर्डी येथील झालेला आहे, आम्ही तिथं निश्चितपणाने या सगळ्या लोकांना घेऊन जाऊ. काल देखील त्यांचा रोज बुडून दोनशे तीनशे रुपयाचा रोज बुडून त्या महिला भगिनी आमच्या आलेल्या होत्या, विधवा महिला आहे, त्यांच्या कपाळाचं कुंकू गेलेलं आहे आणि त्यांना जोपर्यंत न्याय मिळवून देत नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही. वेळ आली तर जिल्हाधिकारी कार्यालयावर सुद्धा आम्ही धडक मारू, एवढंच या निमित्ताने सांगतो.
एकीकडे तहसील प्रशासनावर कुठेतरी वचक राहिला नाही कोपरगाव तसं बघायला मिळतंय, कसं बघता इकडे?
निश्चितपणाने गेले काही महिन्याचं राजकारण म्हणून म्हणत नाही, परंतु या ठिकाणी अधिकाऱ्यांवर वचक राहिलेला नाही. ठेकेदारी आणि टक्केवारीचं राज्य आलं आहे का काय शहरामध्ये असं वाटतं आहे. प्रत्येक याच्यामध्ये म्हणजे लोकप्रतिनिधींचे स्वीय सहाय्यक ज्यांची दहा गुंठासुद्धा जमीन नाही, करोडोचे बंगले बांधताय, उघड्या डोळ्यांनी जनता त्या ठिकाणी बघते आहे. आणि अशा परिस्थिती असताना लोक कोणावर विश्वास ठेवावं, म्हणून ही खरं तर सगळ्यांचा आक्रोश त्या ठिकाणी काल निघाला. आणि सर्वसामान्य व्यक्ती ज्यावेळेस बोलतो तेव्हा हे राज्यकर्त्यांनी समजून घेतलं पाहिजे की ही काय राजकीय स्टंटबाजी नव्हे, ही सर्वसामान्यांचा आवाज आहे आणि तो दाबता येणार नाही पुढील काळामध्ये, एवढंच या निमित्ताने सांगतो.